कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रीय गणित दिवसानिमित्त मुंबईत आज जगभरातल्या 80पेक्षा अधिक आघाडीच्या गणित तज्ज्ञांचं संमेलन भरलं होतं. गणिताच्या मदतीने भविष्याला आकार देण्यासाठी काय करता येईल यावर या संमेलनात चर्चा होत आहे. मुंबईतल्या लोढा गणित विज्ञान संस्थेत हे 3 दिवसांचं संमेलन होत असून यात गणित आणि एआयचा विकसित भारताच्या उभारणीसाठी उपयोग या विषयावर मंथन होत असल्याचं संस्थेचे संचालक डॉक्टर व्ही. कुमार मूर्ती यांनी सांगितलं. भारतातल्या गणित क्षेत्रातल्या गुणवत्तेची जोपासना करण्यासाठी ही संस्था काम करते. गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त तिथे जमलेले सर्व तज्ज्ञ गणित संशोधन व्यवस्था अधिक बळकट करण्यावर भर देत आहेत, असं डॉक्टर मंजुल भार्गव यांनी सांगितलं. 2025 या वर्षात काय काय